बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी असलेल्या बहुजन मराठा समाजाचे महान पूर्वज बळीराजाचे पुरातन काळात संपूर्ण आशिया खंडावर राज्य होते. खंडोबा, ज्योतिबा, महासुबा म्हणजेच म्हसोबा यांचे अधिपत्य होते. जगातील सर्वात मोठा वंश कोणता असेल तर तो बळीवंश. त्यामुळे भारतात प्रत्येक राज्यात दिवाळी दरम्यान बहुजन समाज बळीराजाचे स्मरण करून पूजन करतो. प्रत्येक राज्यात याला वेगवेगळी नावे आहेत. दक्षिण भारतात बळीला महाबली म्हणतात. पोंगल सण याचेच प्रतीक आहे. त्या अनुषंगाने रायगड यशोभूमीचे मालक संपादक प्रवीणदादा कोळापटे यांनी आपल्या घरी बळीपूजन केले. या पूजेचे नियोजन शिवमती साईप्रिया प्रवीण कोळापटे यांनी केले. या पूजनाचे दर्शन रायगड यशोभूमीच्या अनेक हितचिंतकांनी, मित्रपरिवारांनी लाईव्ह घेतले. बळीपूजनानंतर प्रवीणदादांनी बळीराजाची माहिती दिली. बळीवंशात कोण जन्माला आले यांची नावे सांगितली. ते म्हणाले, बळीवंशात वर्धमान महावीर, सिद्धार्थ शुद्धोधन, शाक्य म्हणजेच गौतम बुद्ध, सम्राट चंद्रगुप्त मौर्य, सम्राट अशोक, सम्राट हर्षवर्धन, महात्मा बसवेश्वर, गुरु नानक, संत रविदास, संत शिरोमणी नामदेव महाराज, संत सेवालाल, संत तुकोबाराय, संत जगनाडे महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, शहाजीराजे भोसले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, जिवाजी महाले, सुराज्यासाठी बलिदान देणारे शिवा काशीद, सुभेदार मल्हारराव होळकर, लोकमाता अहिल्याबाई होळकर, इंग्रजांचा 18 वेळा दारुण पराभव करणारे महाराजा यशवंतराव होळकर, राष्ट्रपिता ज्योतिबा फुले, स्त्री शिक्षणाच्या देवता सावित्रीमाई फुले, फातिमा बीबी शेख, वस्ताद लहुजी साळवे, मुक्ता साळवे, आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक, संगोळ्ळी रायण्णा नायक, SR Naik, Birsa Munda, Rajarshi Shahu Maharaj, Sayajirao Gaikwad, Subedar Ramji Baba, Arjunrao Keluskar, Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar, तामिळनाडूचे पेरियार रामासामी, पंजाबराव देशमुख, राव बहादूर बोले, राष्ट्रसंत गाडगेबाबा, तुकडोजी महाराज, वीर उत्तमराव मोहिते, शिवशाहीर अण्णाभाऊ साठे, सत्यशोधक जेधे जवळकर, कुळ कायद्याचे जनक नारायण नागू पाटील, प्रबोधनकार ठाकरे, शारदामाई पवार, भागोजीबाबा कीर, सीताराम सावंत, भाई माधवराव बागल, नागनाथ अण्णा नायकवडी, क्रांतिसिंह नाना पाटील, बहुजन उद्धारक प्रभाकर पाटील, दत्तूशेठ तात्या पाटील, वीर वाजेकर, जनार्दन भगत, ॲडव्होकेट दत्ता पाटील, लोकनेते दिबा पाटील, मान्यवर काशीरामजी, दीनाभाना, DK Khaparde, सत्यशोधक इतिहासकार श्रीकांत शेट्टे, माम देशमुख यासह अनेक सत्यशोधक कार्यकर्त्यांचा जन्म बळीवंशात झाला आहे, असे पुढे संपादक प्रवीणदादा म्हणाले. हा बळीवंश म्हणजे ओरिजिनल भारतीय कम्युनिटी अर्थात OBC. बळीवंशातील या महापुरुषांनी अविरत बहुजन मराठा समाजाची सेवा केली, बहुजनांचे कल्याण केले. या सर्वांना बळीपूजन स्मरण दिवशी विनम्र अभिवादन. जय जिजाऊ, जय शिवराय, असे शेवटी प्रवीणदादांनी स्पष्ट केले. Raigad Yashobhumi news bureau, Panvel.